आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
मृत्यूनंतरही नरकयातना, मृतदेह अंत्यविधी नेण्यासाठी स्मशानभूमीसाठी रस्ताच नाही. विकासाचा गाजावाजा करणाऱ्या प्रशासनाला जाग येत नाही. गावापासून बऱ्याच अंतरावर असलेल्या स्मशानभूमीमध्ये मृतदेह अंत्यविधीला देण्यासाठी रस्ताच नाही. याशिवाय या मार्गानं नदी व नाले आहेत. अशावेळी गावातील मृतदेह स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी गावकऱ्यांना व नातेवाईक आप्तकरूंना मृतदेह स्मशानभूमीत नेण्यासाठी नरकयातना सहन करण्याची वेळ आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली आहे. ही घटना आहे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येणाऱ्या हिरपूर येथील. गत आठवड्यापासून संततधार पाऊस सुरू आहे. अशावेळी गावातील सुमित अरुण गावंडे या 35 वर्षीय तरुणाचं अचानक निधन झालं. त्यांना अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत नेण्यासाठी मार्गच नव्हता. मोठमोठे वाढलेले गवत व चिखल व नदी नाल्यातून मोठ्या कसोटीनं मार्ग काढून कसाबसा मृतदेह अंत्यविधीसाठी नेला. तिथे पण स्मशानभूमीचं शेड उडालेलं होतं. यावेळी संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्यावर तीव्र संताप व्यक्त केला. यापूर्वी ग्रामपंचायतीकडे वारंवार सदर रस्ता व स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी मूर्तिजापूर मतदारसंघातील भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे केली होती. परंतु याकडे कोणतंही लक्ष न दिल्यामुळं अद्याप हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. या अनुषंगानं पुलाची तात्काळ उभारणी व्हावी, जेणेकरून नाल्यातून मृतदेह न्यावा लागणार नाही. आज गावातील लोकांना वाटतंय, ज्यांना आम्ही निवडून दिला तेच आज आमच्या मरणात पाठ फिरवून उभे आहेत. मरणातही जर न्याय नाही तर जगताना काय अपेक्षा ठेवायची? ज्या लोकप्रतिनिधींना आम्ही मोठ्या विश्वासानं निवडून देतो, पण तेच मूलभूत समस्या सोडवण्याकडे दुर्लक्ष करतात. न्याय कोणाकडे मागायचा? गेल्या 20 वर्षापासून ही समस्या आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.